ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीतील भिमनगर झोपडपट्टीत पावसाचे पाणी शिरले. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांची घटनास्थळी भेट. सांगली शहरातील वार्ड क्रमांक 10 मधील भीमनगर झोपडपट्टीत संततधार पावसामुळे घरांमध्ये पाणी शिरले असून नागरिकांची धावपळ सुरू झाली आहे. पाऊस असाच सुरू राहिल्यास गंभीर समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, स्वच्छता निरीक्षक वैभव कुदळे व मुकादम विष्णुपंत ऐवळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाण्याने वेढलेल्या नागरिकांची विचारपूस केली. नाल्यातील पाण्याचा प्रवाह सुरळीत असूनही कुपवाडकडून येणाऱ्या पाण्याचा मोठा वेग असल्याने निचऱ्याला अडथळा निर्माण होत आहे. प्रशासनाकडून सतत परिस्थितीवर लक्ष ठेवले जात असून नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.